भरपूर भरपूर नेते अक्कलकोट भागात असू दे, दक्षिण सोलापूरच्या ह्या भागात पण कित्येक छोटे मोठे नेते त्यांना मोठं उजाळा देऊन, त्यांना चान्स देऊन मोठे केलेले सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आहेत. आज वारा फिरलाय, सत्तेच्या दिशेने लोक पळा लागलेत.
हम्म, हम्म.
कसं आहे, न- पूर आल्यानंतर कचरा पण वाहतो, सोना पण वाहतो, मोती पण वाहून जात आहे.
बरोबर.
कचऱ्यासोबत मोती पण वाहून चाललाय. उद्या आज ना उद्या हे विरो- प्रवाहाच्या विरोधात पोहण्याचं धाडस हे श- फक्त सिद्धा.
तर खूपच सुंदररित्या जे आहे आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदचे जे इलेक्शन चालू आहेत, तुम्ही पण एक अ, युवा नेता म्हणून आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये अ, रुजू आहात. खूप लोकांच्या सेवेमध्ये जे आहे जनक्रांती युवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने काम करत आहात. तर अ, एक सामान्य नागरिक म्हणून आता सध्या तुम्हाला काय वाटते पूर्ण या इलेक्शन बद्दल?
आता तर इलेक्शन जाहीर होणार होतं, ते आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर निघाल्याबद्दल आता ते इलेक्शन अजून पुढे काही दिवसांनी गेलंय.
हम्म.
सुप्रीम कोर्टाने आदेश काढले परत एकदा आरक्षण जाहीर करा म्हणून, पण ते आता इलेक्शन जाहीर जाऊ दे.
हम्म.
आता सध्या आपल्या तालुक्यात नगर परिषद तीन नगर परिषदचे इलेक्शन चालू आहेत, दुधनी आणि मैंदर्गी आणि अक्कलकोट.
हम्म. हम्म.
आणि दुधनीमध्ये आपल्या पक्षाचे शिंदे गट शिवसेनाचे प्रथमेश शंकर म्हेत्रे हे नगराध्यक्षचे उमेदवार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
एक तरुण नेतृत्व आहे आणि राष्ट्रीय लेवलचा हॉकीपटू आहे, हॉकी खेळाडू आहे, एक इंजिनियर आहे.
हम्म. हम्म.
तो ह्या भागातील दुधनीकरांच्या सेवेसाठी आज नगराध्यक्ष पदाचं निवडणूक लढवत आहे. आणि काही पिढ्यांपासून म्हेत्रे घराणा हे नगर दुधनीच्या लोकांचं सेवा करत आलेले, जनतेची सेवा करत आले. त्याच परंपरेनुसार प्रथमेशजी म्हेत्रे हे नगराध्यक्ष निवडणूक लढवायला आणि त्यांचा प्रचार जोरात चालू आहे. एकशे एक टक्के प्रथमेश म्हेत्रे हे नगराध्यक्ष होणार आहेत. त्यांची परंपरा तसंच चालू राहणार आहे. त्याच्यासोबतच अक्कलकोटचं नगरपालिका जे आहे ते बघण्यासारखं आहे, कारण या देशामध्ये, या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम वातावरण असताना आमच्या शिंदे गटाचे नेते, या राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, आमचे सर्वे सर्व म्हेत्रे साहेबांनी हिंदू मुस्लिम वातावरण असतानाही एक सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन चालणाऱ्या असे रईस टीनवाल्यांना टीनवाला या यांना उमेदवारी देऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. त्या शफीक टीनवाल्याचे त्यांनी पुत्र आहेत. त्यांचे वडील तीन वेळा अक्कलकोटचे नगराध्यक्ष होते आणि राईस टीनवाला शेठ पण सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाणारा असा उमेदवार जाती धर्माचा भेद न करता म्हेत्रे साहेबांनी राईस टीनवाल्यांवर भरवसा ठेवून त्यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी जाहीर केली आणि त्यांच्या प्रचारार्थ आमच्या शिवसेना शिंदे गटाचे सर्वे सर्व नेता, शिंदे गटाचे प्रमुख, उपमुख्यमंत्री, लाडकी बहिणींचे लाडका भाऊ असं या राज्यामध्ये ज्यांचं नाव गाजलं जातं असं एकनाथजी शिंदे तेवीस तारखेला येऊन मोठ्या प्रमाणात प्रचार सभा करून गेलेत. तेव्हापासून अक्कलकोटचं वातावरण बदललंय. हे अक्कलकोट नगरपालिकेवर शिवसेनेचं धनुष्यबाण आणि शिवसेनेचा भगवा फडकणार. आणि मैंदर्गी या नगर परिषदमध्ये पण स्थानिक गटांचं इलेक्शन चालू आहे. आमचं पण एका गटाला शिंदे गटाचं समर्थन आहे, ते पण गटाचा जोरात प्रचार चालू आहे. तर आता आमच्या सर्व पदाधिकारी हे अक्कलकोट नगरपालिका असू दे, दुधनी नगर परिषद असू दे, ह्या ह्या दोन्ही नगर परिषदांमध्ये प्रचारात व्यस्त आहेत. आणि आमच्या सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर हा प्रथम इलेक्शन आहे आणि ह्याचा रिझल्ट शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. ह्या इलेक्शन पासून साहेबांचं राजकारण काय आहे हे राज्याला आपण दाखवून देऊ. साहेब एक मोठ्या दिलाचे माणसं आहेत, सर्वसामान्य लोकांना नेतृत्व देणारे लोक आहेत. त्यांच्या सत्तेच्या काळामध्ये किती तर सामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी नेते बनवून सोडलेत. आज तेच नेते त्यांच्या विरोधात इलेक्शन लढवत आहेत. हे साहेबांचं मोठेपण आहे.
तर अक्कलकोट नगर परिषद नगरपालिकेबद्दल तुम्ही बोलला, तिथं जे आहे आपल्या भागाचे सर्वांचे लाडके नेते आपले आमदार साहेबांनी जे आहे आपल्या म्हेत्रे साहेबांचा एक खास माणूस जे आहे त्यांनी त्या ठिकाणी तोडलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? पूर्ण इलेक्शनमध्ये म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये जे त्यांचा सहभाग झालेला आहे आता,
म्हणजे म्हणजे तुम्ही म्हणता ते नगरसेवक सद्दाम शेरीकरांचा बोलता.
हा त्यांच्याबद्दलच बोलतोय मी.
आता सद्दाम शेरीकर का गेले, कशासाठी गेले भाजपमध्ये आम्हाला माहिती नाही. आम्ही तर आजपर्यंत त्यांना म्हेत्रे साहेबांचा खंदे समर्थक म्हणून ओळखत होतो. आज त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. ह्याचा अर्थ असं नाही की साहेबांचं बुरुज कमजोर झालाय असं नाही. साहेबांसाठी लढणारे हजारो मुस्लिम मावळे तिथं आहेत अक्कलकोटमध्ये, साहेबांसोबत अजून पण आहेत. साहेबांसोबत पूर्ण मुस्लिम समाज, अक्कलकोटचा मुस्लिम समाज म्हेत्रे साहेबांसोबत आहे. असं नाही की जातीच्या नावावर नाही, कारण म्हेत्रे साहेबांचा स्वभाव तसा आहे की कोणालाही भेद न करत सर्वांना सोबत घेऊन, हा हिंदू आहे आपला आहे, हा मुस्लिम आहे दुसऱ्यांचा, असं नाही. जे सत्य आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न म्हेत्रे साहेबांनी आजवर करत आहेत. म्हणून सर्व बहुजन समाज असू दे, हिंदू धर्म असू दे, मुस्लिम धर्म असू दे, हे म्हेत्रे साहेबांसोबत आहे. त्यामुळं अक्कलकोटचं नगरपालिका हे साहेबांच्या बाजूने निकाल लागणार हे शंभर टक्के.
मित्र पक्ष आहे तुमचा भाजप, बरोबर, शिवसेनेचा एक मित्र पक्ष आहे. तर शिवसेना आणि भाजपने जे युती करून ही नगरपालिका का लढवली नाही, हे तिन्ही मध्ये एक युती का तुमच्यामध्ये झाली नाही यामध्ये?
युती काय आता आमच्या पक्षश्रेष्ठी काय सांगितले ते म्हेत्रे साहेब काय सांगतात त्याच्यानुसार चालतंय सर्व. कारण म्हेत्रे साहेबांना अनेक कार्यकर्त्यांना चान्स द्यायचं होतं. युती झाली अशी असती तर म्हेत्रे साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना चान्स भेटला नसता ना, त्यासाठी. आणि दुसऱ्या गोष्ट, स्थानिक राजकारण असं आहे, कल्याण शेट्टी आणि म्हेत्रे हे युती होऊच शकत नाही, हे पहिली गोष्ट.
विचारधारा वेगळी आहे.
विचारधारा वेगळी आहे, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. इथं रिअलमध्ये ग्राउंडवर काम करणारे सिद्धारामजी म्हेत्रे आहेत, त्यांना मोठं गाजावाजा करण्याचं त्यांना सवय नाही. ज्याच्याजवळ कॅपॅसिटी आहे त्याला सी-, म्हणजे तिकीट देऊन त्याला नेता बनवायचं काम म्हणजे एक नवीन नेता तयार करण्याचं Factory म्हटलं तरी हरकत नाही, असं सिद्धारामजी म्हेत्रे साहेब
एक काळ होता आपले आमदार साहेब सुद्धा सिद्धराम म्हेत्रे साहेबांसोबत काम करायचे.
करत होते की दोन हजार नऊ ला केलेत, दोन हजार चौदा ला केलेत, दोन हजार एकोणीस ला त्यांना उमेदवारी भेटली, ते, ते त्यांचं काम केलेत. बाकीच्या इलेक्शनमध्ये जे म्हेत्रे साहेबांच्या सुरुवातीच्या इलेक्शनापासून ते म्हेत्रे साहेब सोबतच होते.
म्हणजे म्हेत्रे साहेब हे असे गुरु आहेत ज्यांनी खूप सारे महान शिष्य या अक्कलकोट अक्कलकोट भागामध्ये जे तयार केलेले आहेत.
भरपूर भरपूर नेते अक्कलकोट भागात असू दे, दक्षिण सोलापूरच्या ह्या भागात पण कित्येक छोटे मोठे नेते त्यांना मोठं उजाळा देऊन त्यांना चान्स देऊन मोठे केलेले सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आहेत. आज वारा फिरलाय, सत्तेच्या दिशेने लोक पळा लागलेत.
हम्म, हम्म.
कसं आहे, न-, पूर आल्यानंतर कचरा पण वाहतो, सोना पण वाहतो, मोती पण वाहून जात आहे, कचऱ्यासोबत मोती पण वाहून चाललाय.
बरोबर.
उद्या आज ना उद्या हे विरो-, प्रवाहाच्या विरोधात पोहण्याचं धाडस हे श-, फक्त सिद्धारामजी म्हेत्रे सोबत.
तर यावरूनच मला एक गोष्ट आठवली. आपल्या देशाचे जे आता सध्याला एल ओ पी आहेत, आपल्या विरोधी पक्षाचे जे नेते आहेत देशाचे, राहुल गांधी साहेबांनी एक खूप सुंदर गोष्ट सांगितली त्यांच्या एका भाषणामध्ये. ते म्हणाले की मी एका एक इंटरव्ह्यू पाहिला म्हणले त्यांनी, Fidel Castro Castro Fidel Castro म्हणून क्युबाचा एक डिक्टेटर होता, एक क्युबाचा एक रिव्होल्युशनरी होता. त्यांनी तिथला जो डिक्टेटर होता क्युबाचा, क्युबाच्या डिक्टेटरच्या विरोधामध्ये त्यांनी एक लढा सुरू केला. तो खूप क्रू क्रूर होता डिक्टेटर, कोणी सुद्धा त्याचा विरोध करेल त्याला मारायचं काम करत होता तो, बरोबर. तर फिदेल कास्ट्रोला एक पत्रकार जाऊन विचारतो की तुम्ही तुमचे हे नेते कसं तयार करता, तुमच्याकडे जे हे नेते आहेत जे तुमच्यासाठी जगायला पण तयार आहेत, मरायला पण तयार आहेत, तुम्ही कसं तयार केला? तर तो काय म्हणतो माहितीये का त्या पत्रकाराला, मला मी माझ्या नेत्यांना कधीच ट्रेन करत नाही, माझ्या नेत्यांना ट्रेन करायचं काम तो डिक्टेटर करतो म्हणले ते. कोण करतो? तो डिक्टेटरला मी धन्यवाद म्हणतो की तो माझ्या टीमला एवढं मजबूत करत आहे. कारण त्याला घाबरून जे पळून गेले, काही लोक त्याच्या त्याला घाबरून पळून जातात, काही लोकांना तो धरून मारतो, काही लोक त्याच्यासोबत सामील होतात आणि जे राहतात ते माझ्या टीममध्ये राहतात. त्यामुळे माझी टीम आज भक्कम आहे.
आणि पुढे जाऊन तोच माणूस क्युबाचा राष्ट्राध्यक्ष होतो. तर त्याचं म्हणण्याचं काय, परिस्थितीला घाबरून जे लोक पळून गेली त्यांचा तुम्ही विचार करू नका. जे तुमच्यासोबत लढली, जे तुमच्या पाठीमागं सदैव थांबली, खंबीर होऊन थांबली, तीच लोक तुमची साथीदार आहेत.
बरोबर आहे.
कधीही जहाज बुडताना ना सर्वात पहिला उंदीर उडी मारते. जो जहाजाचा कॅप्टन असतो तो कधीच उडी मारत नाही, तो त्या जहाजासोबतच शेवटपर्यंत त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो.
शेवटपर्यंत त्याला वाचवण्याचा प्रयत्न प्रयत्न करतो.
तर अशी असे हे नेता जे आहेत आपले सिद्धराम म्हेत्रे साहेब आहेत, जे कसलीही परिस्थिती असू दे कधीही ते लोकांचा साथ सोडणार नाहीत. आणि सिद्धराम म्हेत्रे साहेबांसोबत विश्वजित आपले विश्वांना जवळगे सारखे असले अनेक नेते आहेत जे त्यांच्यासोबत खंबीर उभे आहेत आणि त्यांना जे समर्थन करत आहेत.
हा,
कसं वाटलं तुम्हाला मी बोललेलं आहे?
हे अगदी बरोबर आहे. कारण सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचा वैयक्तिक या तालुक्यामध्ये एक लाख मतदान वैयक्तिक सिद्धाराम म्हेत्रे सोबत आहे.
हम्म.
कोणताही पक्ष असो नसो, पण एक लाख मतदान हे सिद्धारामजी म्हेत्रे साहेब असेपर्यंत त्यांच्या सोबत राहणार आहेत. कधीही पण इलेक्शन लागू दे, एक लाख मतदानच्या खाली त्यांना मतदान होणार नाही. कारण तेवढ्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचणारा आणि एक एक लोकांसाठी काम करणारा, एक एक लोकांच्या घरा घर कसं उभा राहील, त्या घरातला एखादा माणूस कसं गव्हर्नमेंट जॉब करेल, सरकारी नोकरदार कसं बनेल, ह्याच्यासाठी प्रयत्न करणारे आमचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आहेत. आणि आता असं सांगायचं म्हणलं, अशोक वान वानखडे म्हणून एक बिझनेसमॅन आहेत, त्यांनी व्याख्यान देताना त्यांनी सांगितले की त्यांनी एक पिक्चर मागच्या एका जुन्या पिक्चरमध्ये असं एक जोक होता म्हण की एक माणूस काय करायचं म्हण, इलेक्शनच्या दिवशी येणार म्हण, येऊन मतदानाच्या मतदार बूथवर जे अधिकारी असते त्यांना विचारणार म्हण, असं असं शांती शांतीबाईचं मतदान झालंय का? मग ते अधिकारी बघणार म्हण, झालं की हो आताच करून गेले, एक पंधरा वीस मिनिट झालं म्हणणार. त्याने म्हटलं म्हण ह्यावेळी पण मला भेटायचं झालं नाही म्हटलं. मग तो अधिकारी विचारला म्हण, म्हणजे शांतीबाई कोण आहेत म्हटलं, हे कोण लागते तुम्ही त्यांना का भेटायला आलो? म्हणलं ते शांतीबाई माझी आई आहे म्हटलं. म्हणल्यावर तुमच्या आईला भेटायला तुम्ही मतदान बूथवर काय येता म्हणलं, घरी भेटत नाही का म्हणलं.
हा.
त्याने म्हणला माझी आई मरून वीस वर्ष झालं, पण दर पाच वर्षाला तिने मतदान करून जाते, म्हणून ह्या वेळेला मी मतदानाच्या बूथवर आलो, माझी आई आज तर मतदान करताना भेटेल मला म्हणून.
<laughs> हा.
म्हणजे याचा अर्थ असा आहे, मेलेल्यांचं पण मतदान घेऊन आता सत्तेत येणारे पक्ष भरपूर झालेत.
तुम्ही वोट चोरीचा या ठिकाणी मुद्दा उचललेला आहात.
हा, म्हणजे आता आम्ही तर बघा, तर आम्ही हिंदुत्ववादी आहेच.
हा. हा.
आमच्या कुणाला पण असू दे, तुम्ही मुस्लिम असला तर तुमचा धर्म तुम्हाला प्रिय असणार आहे, आमचा धर्म आम्हाला प्रिय असणार आहे.
हा. हा. बरोबर आहे.
पण आमचा धर्म एवढं सांगताय की जिथं सत्य आहे तिथं धर्म आहे.
बरोबर.
काय या जगालाच आपलं कुटुंब मानणारे आपण लोक आहे.
बरोबर. वसुदेव कुटुंबकम, भगवान श्रीकृष्णांनी जे म्हणलेलं आहे वसुदेव कुटुंबकम म्हणले.
हा, भगवान
आपले आदि शंकराचार्य ज्यांनी आपल्या पूर्ण सनातन धर्माला वाचवण्याचं काम केलं दोन हजार दोन हजार वर्षांपूर्वी, त्यांनी सुद्धा म्हणले अहम ब्रह्मास्मी, माझ्याती ब्रह्म आहे आणि तुझ्याती ब्रह्म आहे. ते कोणतेही कपडे घालू दे माणूस, त्याला तोंडावर दाढी असू दे, त्याच्या डोक्यावर टोपी असू दे, त्याच्या डोक्यावर हरनाम असू दे, त्याच्या डोक्यावर इबतीपट्टा असू दे, तो भगवे कपडे घालू दे, ते पांढरे कपडे घालू दे, ते हिरवे कपडे घालू दे, त्याच्यातही ब्रह्म असणार आहे आणि माझ्यातही ब्रह्म असणार आहे.
बरोबर आहे. त्यांनी शंकराचार्य झालं, आपल्या श्रीकृष्णाच्या गीतामध्ये झालं, त्या ज्ञानेश्वर माऊलींनी पण सांगितलंय हे विश्वच माझे घर म्हटलंय.
हम्म. म्हणलं घर आहे आपलं.
त्याच्यानंतर आधुनिक काळामध्ये म्हणजे जे अमेरिकेच्या धर्म परिषदेत जाऊन जर जगाला जगातील लोकांना माझ्या बंधू आणि भगिनी संबोधणारे हे स्वामी विवेकानंद हे हिंदू धर्मातले होते.
हम्म. आपले विवेकानंद साहेब. बरोबर
आज आपण धर्माच्या नावावर कुणाला भेद करायचा नाही, आमचा विचार आहे. जर कुठं अन्याय होत असेल तर तिथं लढा द्यायला, संघर्ष करायला आपण हिंदू धर्मातील लोक आहेत. पण एखाद्याच्या धर्माच्या नावाने त्याला त्रास देणं चुकीचं आहे. पण बरे खले अर्थाने जर जो जो चुकीचा वागतो त्याला आपण तो हिंदू असू दे मुस्लिम असू दे त्याला आपण सजा देऊ किंवा त्याला संघर्ष करू त्याच्यासोबत. असं नाही की त्याचं कास्ट बघितलं की त्याला आपण हा गुन्हेगाराचा आहे किंवा आपल्या विरोधात आहे असं ठरवणं चुकीचं आहे.
बरोबर. तर आता आपण सगळं नगर परिषद नगरपंचायत बद्दल बोललो. आता आपण येऊया आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीबद्दल. तर अजून निकाल तर लागलेला नाहीये, तरी सुद्धा मी तुम्हाला हे विचारू इच्छितो की हवा कोणाची आता सध्याला आपल्या पूर्ण वळसंग विभागामध्ये जे आपलं गाव येते, पंचायत समिती असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, तर तुमच्या मते हवा कोणाची आहे सध्याला पूर्ण एरियामध्ये?
आता तर बघा लोक लोकांचं असं चालू गाडीमध्ये बसण्याचे लो बसणारे लोक भरपूर येतात. आता चालू आमदार आले की गर्दी पडणारे लोकांचे जास्त आहे. जेव्हा स्थानिक इलेक्शन लागेल इथले उमेदवार ठरतील आणि जे आमचे सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांनी साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला जिंकून देण्याचं आणि या जिल्हा परिषद गटावर शिवसेना शिंदे गटाचं भगवा फडकवण्याचं काम आणि त्याच्यासाठी वाटेल ते करायचा प्रयत्न आपण करू. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भगवा फडकवण्याचं काम आम्ही करू. सिद्धारामजी म्हेत्रे साहेब ज्यांना उमेदवार देतील त्यांचं आपण काम करू.
तर आत्ताच मी आपल्या पूर्ण गावामध्ये सर्वे घेत आलो. तुमच्यासोबत बोलण्या अगोदर गावातले प्रचंड लोक जे आहेत महेशदादा बिराजदारांचं नाव घेत होते. आता जे ते तुमच्या मित्रपक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सुद्धा झालेले आहेत, तर त्यांच्याबद्दल तुमचा विचार काय?
आहेत
म्हणजे तुमचे आणि त्यांचे पण संबंध, मैत्री संबंध खूप जुने आहेत.
मैत्री संबंध आहे.
एक बंधूचा बंधुप्रेम आहे त्यांच्यात आमच्यात. महेश दादा बिराजदार हे आपले मोठे बंधू असल्यासारखे आहेत, काही काय विषय नाही. पण त्यांनी पण या भागामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून जनसेवा करत आहेत. पण त्यांना उमेदवारी मिळाल्यानंतर आमच्या बी जर पक्षाचे आमचे म्हेत्रे साहेबांनी जर एखादा उमेदवार दिला तर आम्हाला कटिबद्ध आहे. म्हेत्रे साहेब ज्याला उमेदवार देईल त्यांचं काम करायचं.
म्हणजे एकीकडे धर्म आहे आणि एकीकडे मित्र आहे.
हा मित्र आहे, पण आपला धर्म असा आहे, गेल्या लोकसभेला विधानसभेला म्हेत्रे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही काम केलं. ह्या पुढेही म्हेत्रे साहेबांचा आदेश घेऊनच आपण काम करणार आहे. म्हेत्रे साहेब आपल्याला जर एक चांगला उमेदवार दिला तर आपलं भगवा जिल्हा परिषदेवर फडकू शकतंय आणि म्हेत्रे साहेबांचं मोठं मताधिक्य मतदार ह्या वळसंग भागामध्ये आहे. असं नाही असं नाही, चांगला वर्ग म्हेत्रे साहेबांना मानणार आहे आणि शिवसेनाला पण मानणारा वर्ग आहे आणि ह्या भागामध्ये आपलं बी काम आहे. त्याच्या जोरावर आपण सांगू शकतो की आरक्षण जे होईल बघू, म्हेत्रे साहेब उमेदवार दिले तर त्या उमेदवाराला निवडून द्यायचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रयत्न असेल.
तर तुमच्या नजरेमध्ये कोण आहे का नेता जो शिवसेनेकडनं उभारू शकतो पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला आपल्या क्षेत्रामध्ये?
आता तर आरक्षण आता ओबीसी
एखाद्या नेत्याचं म्हणजे कोणतेही आरक्षण लागू दे, परंतु एखाद्या नेत्याचं तुम्ही एक नाव तरी विचारत असेल की बाबा की बाबा ओबीसी कडनं जा, हे नाही आरक्षण सोडून एक नेता असं कोण आहे का ठरवलेलं तुम्ही, म्हणजे तुमच्या हिशोबाने?
म्हणजे अं, शिंदे गटाकडनं
हा, शिंदे गटाकडनं उभारणारा असा मुरब्बी नेता कोण आहे का आपल्याकडे? नवीन चेहऱ्याला भेटायला पाहिजे चान्स का जुन्या चेहऱ्याच भेटेल असं?
नाही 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 नवीन चेहऱ्याला देणार म्हेत्रे साहेब, कारण जुने जुने जे लोक आहेत ते सेटलमेंट होऊन म्हेत्रे साहेबांना सोडून गेलेले लोक आहेत. त्यामुळे जुने कोणी आले तरी बी त्यांना चान्स आपण देणार नाही, म्हेत्रे साहेब पण देणार नाही. जे आहे ते नवीन चेहऱ्याला, नवीन युवक युवकाला आपण संधी द्यायचं आहे. त्यासाठी त्यासाठी कॅपेबल जे युवक मिळेल त्याला तिकीट द्यायचं आहे. अन्यथा जर करता जिल्हा परिषद किंवा वळसंग पंचायत समिती हे ओपन झालं, पुरुष झालं तर आम्ही स्वतः आहे. म्हेत्रे साहेब सांगितले तुम्ही लढवा म्हणलं तर आपण लढवू शकतो जिल्हा परिषद.
पंचायत समितीमध्ये का जिल्हा परिषदमध्ये तुमचं मत काय? तुम्हाला कोणत्या ह्याच्यामध्ये चान्स भेटला तर कराल तुम्ही?
मला मला एवढंच आहे, जे आमच्या सरसेनापती आहेत सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, त्यांनी मला जिथं लढ म्हणतील तिथं लढायला आपण तयार आहे. फक्त एवढंच गोष्ट आहे, तिथं आरक्षण आपलं ओपन पडलं पाहिजे, आपल्याला चान्स असलं पाहिजे आणि साहेबांनी आदेश दिला की आपण लढवायला तयार आहे. समोर कोण आहे आपण त्याचा कधी विचार करणार नाही.
समोर कोणी पण येऊ दे लढणार, म्हणजे हारायचं काही विचार नाही तुमच्या डोक्यामध्ये?
ते कसं आहे, आपण बघा, आपण बाळासाहेबांचा विचार लहानपणापासून लहानपणापासून आता म्हेत्रे साहेब शिंदे गटात गेलेत असं नाही, तर मी लहानपणापासून मी राज्यामध्ये ज्या नेत्याला आदरणा आदराने बघतो, ज्यांना मी मान सन्मान देतो, माझ्या आयडिओलॉजी आहेत ते बाळासाहेब ठाकरे आहेत.
मानणारे लोक लहानपणापासून, पहिल्यापासून,
जेव्हा मी मोबाईल घेतलो तेव्हापासून आपल्या स्क्रीनवर एकच फोटो आहे. मोबाईल बदलतंय, एक दहा मोबाईल बदललो, हेच स्क्रीन असतंय.
परंतु हेच फोटो आहे.
त्यांचा एकच विचार आपल्याला आहे रडायचं नाही, लढायचं.
लढायचं.
समोर कोण का असेना आपण त्याच्याशी लढा देऊ.
बरोबर,
संघर्ष करायचा आपल्या रक्तात आहे. आमच्या घरी काय राजकीय वारस नाही, पण आपण लढायला तयार, प्रयत्न करायला आहे आणि संघर्ष करायला आपल्याला तयार आहे.
प्रयत्न करूया.
आपल्या पाठीशी सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, आणि आपल्या बाळासाहेबांचे विचार आहेत, हे घेऊन आपण लोकांपर्यंत जाणार आहे. या भागामध्ये आपण पण या सर्व समाजातल्या लोकांसाठी आपण थोडंफार का होईना काम केलो, त्यांच्या सेवा करायचा प्रयत्न केलो. अजून पण यापुढे चान्स मिळाला तर आपण सेवा करू लोकांची.
तर खूपच सुंदररित्या या ठिकाणी जे आपण आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते, लिंबी चिंचोळी गावातील एक उभरता चेहरा असलेले विश्वांना जवळगेंसोबत बोललो. त्यांचे जे पूर्ण विचार होते या पूर्ण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद या सर्व इलेक्शन बद्दल ते आपण जाणून घेतलं. या पूर्ण इलेक्शनच्या विविध घडामोडींबद्दल आपण जाणून घेतलं. अजून आरक्षण जे फिक्स झालेलं नाहीये तरी देखील या ठिकाणी जे आहे त्यांनी आपले मत मांडले. महेशदादा बिराजदारांबद्दल जे आहे त्यांनी आपले मत मांडले, आपल्या आमदार साहेबांबद्दल मत मांडले व पूर्ण क्षेत्राचं जे कंबाईन्ड या ठिकाणी त्यांनी आपलं मत या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद विश्वांना. ह्याच्यानंतर सुद्धा आपण आपल्या गावची पण आपल्या गावची जे ग्रामपंचायत इलेक्शन होणार आहे जानेवारीमध्ये, चर्चा चालू आहे त्याच्याबद्दल, त्याच्यावर पण आपण एक सविस्तर जे आहे पूर्ण पॉडकास्ट करूया. हे पूर्ण बॅकग्राऊंड थोडं वेगळं आहे, आपण सर्वेमध्ये निघालेलो आहोत. पूर्ण एक प्रॉपर पॉडकास्ट जे आपण करूया. ह्याच्यासाठी मी तुमचा वेळ मागतो, एक दिवस तुमचं पाहिजे आम्हाला. तर एकदम प्रॉपर सेटअपमध्ये स्टुडिओमध्ये जे बसून जसं पॉडकास्ट करतात, जसं प्रश्न आणि उत्तर होतात लाईव्ह, ते आपण करूया. कसल्याही प्रकारचं स्क्रिप्टिंग नाही, आता सुद्धा स्क्रिप्ट नव्हती आणि तेव्हा सुद्धा स्क्रिप्ट नसणार, कारण आपण आझाद पत्रकार आहोत, आपण कोणाला प्रश्न विचारायला घाबरत नाही आणि विश्वांना पण माहिती आहे ती गोष्ट.
है ना, बरोबर. आपण पण सडेतोड उत्तर द्यायला आपण तयार आहे.
बरोबर,
आपण कुणालाही घाबरत नाही.
हा ते आहे
जे आहे ते आहे, जिथं जे हित आहे ते ओटात आहे.
वोटात
असं नाही तयार करून फिक्सिंग प्रश्न उत्तर नको आपल्याला. डायरेक्ट पेपर देणारे माणसं आहे मी, डायरेक्ट डायरेक्ट पेपर देतो.
सडेतोड. बरोबर. तर अशाच लोकांची जे गरज असते, आमच्यासारख्या पत्रकारांना उत्तर देणाऱ्या लोकांची गरज असते. तर खूप खूप धन्यवाद विश्वांना, परत आपण भेटूया.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.